Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षात शिवरात्री येत असते, पण माघ महिन्याच्या कृष्ण पक्षात जी शिवरात्री येते तिला महाशिवरात्री असे म्हणतात. महाशिवरात्रीला अनन्यसाधारण असे महत्त्व दिले गेले आहे. शिवरात्री तर दर महिन्याला येत असते, पण आपण दर महिन्याला महादेवांची सेवा करत नाही. महाशिवरात्रीला तरी आपल्याला त्यांची सेवा करायची म्हणजे करायचीच आहे. या दिवशी आपल्याला त्यांची सेवा केल्यानंतर त्याचं फळ हे मिळतच असतं. हा दिवस भगवान शंकरांच्या उपासनेसाठी खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. तर या दिवशी आपण उपवास करतो. ज्यांना झेपतं ते उपवास करतात, तरी बरेच लोक उपवास करत असतात, पण काहींना काय होतं, शारीरिक त्रास असतो की उपवास होत नाही त्यांचे, पित्त वाढतं, तर त्यामुळे काही जण उपवास करत नाही. पण आपल्याला ही एक महादेवांची जी महत्त्वाची सेवा आहे ती करायची म्हणजे करायचीच आहे. तुम्ही उपवास करा नका करू, पण ही सेवा तुम्हाला करायची आहे. समुद्र मंथनातून जेव्हा रत्न बाहेर पडली होती तेव्हा सर्वांनी ती रत्न घेतली आणि अमृताचे पानसुद्धा सर्वांनी घेतले. पण जेव्हा समुद्र मंथनातून विष बाहेर पडले तर ते विष फक्त भगवान शंकरांनी प्राशन केले. जेव्हा भगवान शंकरांनी विष प्राशन केले त्यावेळेला सगळे लांब झाले, सगळे घाबरले. तर असे आपले सांब सदाशिव, आपले शिवशंकर आहेत, असे आहेत आपले नीळकंठ महादेव. म्हणून आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी ही सेवा सगळ्यांनी करायची आहे. जे केंद्रात जात असतील त्यांना ही सेवा माहिती असेल, कारण ही सेवा केंद्रातली आहे. बरेच लोक ही सेवा केंद्रात करत असतात, तर या दिवशी केंद्रात जायचा नक्की प्रयत्न करा. पण तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही घरी सुद्धा ही सेवा करू शकतात, कारण महादेवाची पिंड सगळ्यांच्या घरात आहे. तर तुम्ही सेवा करणार नाही करणार, पण व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका. व्हिडिओ बघा, तुम्हाला जर करता येत असेल ही सेवा तर नक्की करा. मी तर म्हणेल ही सेवा करा, पण व्हिडिओ स्किप करू नका. कमीत कमी महिलांनी तरी ही हा व्हिडिओ बघा, कारण पुरुषांना वेळ नसतो, पण महिलांनी हा व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला तरी ही सेवा करता येईल. तर कमीत कमी महिलांनी तरी ही सेवा करा. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरात महादेवाची पिंड असेल तर ती पिंड तुम्हाला स्वच्छ गंगाजलाने धुवायची आहे. अगदी म्हणजे खूप स्वच्छ करायची आहे तिला. आणि स्वच्छ केल्यानंतर स्वच्छ केल्यानंतर तिला एका तांब्याच्या तामणात ठेवा आणि तामणात ठेवल्यानंतर किंवा तुमच्याकडे गंगाळ असेल गंगाळमध्ये ठेवा आणि त्यावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. फक्त अभिषेक करत असताना तुम्हाला कोणते कोणते मंत्र म्हणायचे आहे आणि तेच महत्त्वाचे आहे. भगवान शंकरांचा अभिषेक आपण करत असतो, पण त्यात कोणते कोणते मंत्र म्हणायचे असतात, रोज आपण एवढे मंत्र म्हणत नाही. आपण फक्त ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतो किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करतो आणि पाण्याने, दुधाने, पंचामृताने आपण अभिषेक करत असतो. तर तुम्हाला या दिवशी फक्त पाण्याने अभिषेक करायचा आहे. तर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही गळती लावली तरी देखील चालेल. गळती लावून दिली तर ते पाणी आपोआप त्याच्यावर पडत राहील आणि तुम्हाला ते पठण करायचं. जे जे मी सांगणार, तुम्हाला जर पठण करणं शक्य नसेल तर काय करायचं ते पण मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात आधी तुम्हाला गणपती अथर्व शीर्षम याचं एक वेळा पठण करायचं आहे. गणपती अथर्व शीर्षम पठण करायला काहीच वेळ लागत नाही. गणपतीला सगळ्यात आधी मान दिला गेला आहे, त्यामुळे तुम्हाला सगळ्यात आधी गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. पाणी कंटिन्यू चालू पाहिजे. तुमच्याकडे गळती नसेल तर घेऊन या किंवा कोणाला तरी बसवा पाणी टाकायला, किंवा तुम्ही पाणी टाकत राहा, जलाभिषेक करत राहा आणि तुम्ही मी जे मंत्र सांगते ते म्हणत राहा. गणपती अथर्वशीर्षम झाल्यानंतर रुद्राचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. आता हे सगळं तुम्हाला नित्यसेवाच्या पुस्तकात मिळून जाईल. रुद्र याचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. संस्कृतमध्ये पण आहे आणि मराठीत पण आहे, तर याचं तुम्ही मराठीत पठण केलं तरी देखील चालेल. त्यानंतर गायत्री मंत्र एक माळ. तुम्हाला जर माळ करणं शक्य नसेल तर तुम्ही कॅल्क्युलेटरवर केलं तरी देखील चालेल. एकशे आठ वेळा तुम्हाला याचं पठण करायचं आहे. संजीवनी मंत्र याचं तुम्हाला अकरा वेळा पठण करायचं आहे, म्हणजे अकरा वेळा तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. अमृत संजीवनी मंत्र जप करायचा आहे, म्हणजे अकरा वेळा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. शिवकवच स्तोत्र एक वेळा, महामृत्युंजय मंत्र हा तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे आणि कालभैरवाष्टक एक वेळा म्हणायचा आहे. शिवमहिम्न स्तोत्र मराठीत पण आहे, संस्कृतमध्ये पण आहे. संस्कृतमध्ये जड जात असेल तर मराठीत म्हटलं तरी देखील चालेल. एक वेळा तुम्हाला याचं पठण करायचं आहे. द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र याचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे, अगदी छोटंसं आहे. आणि रामरक्षा स्तोत्र याचं एक वेळा पठण करायचं आहे. श्री सुक्तम याचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. शिव अष्टोत्तरशत नामावली यात शिवांची एकशे आठ नावं आहेत, त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि महादेवांचा अतिशय प्रभावशाली मंत्र शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, अतिशय प्रभावशाली मंत्र. या मंत्राचं तुम्हाला अकरा वेळा पठण करायचं आहे. जर कोणी अभिषेक करायला नसेल, म्हणजे प्रत्येक वेळा पाणी टाकावं लागणार आहे, तर नसेल तर तुम्ही गळती लावली तर अतिशय उत्तम, कारण मग तुम्हाला पठण करावं लागणार आहे. यासाठी मी तुम्हाला सांगते. आता हे सगळं पठण करायला तुम्हाला जर तुमचा स्पीड फास्ट असेल तर अर्ध्या तासात तुम्ही याचं पठण करणार, जर स्लो असेल तर पाऊण तासात किंवा एक तासात तुमचं हे होईल. आता हा विचार करू नका की ताई आता एक तास लागेल, एवढं आम्हाला बसावं लागेल का, आपण एक दिवस बसू नाही शकत का?
महादेवांची सेवा आपण करू नाही शकत का? आपल्याला खूप मोठं फळ पाहिजे ना, आपल्याला आपल्या इच्छा पूर्ण करून घ्यायची आहे, आपले दुःख संकट दूर व्हायला पाहिजे, महादेवांनी आपलं संकट दूर करावं आणि होणार आहे. ही इतकी प्रभावशाली सेवा केंद्रात सगळे करत असतात, सगळ्यांना याचा अनुभव आहे. मी सुद्धा स्वतः करत असते आणि तुम्ही केंद्रात स्वतः विचारा काय अनुभव आहे याचे, काय नाही तुमच्या मनात कोणती इच्छा आहे, तुमचं कोणतं दुःख संकट आहे, पैशांचे प्रॉब्लेम आहेत, आरोग्याविषयी काही मानसिक त्रास आहे, शारीरिक त्रास आहे, काय तुमचा प्रॉब्लेम आहे, तुमच्या मुलांचा, तुमच्या संसाराचा काहीही त्रास असो तो तुमचा दूर होणार आहे. तर तुम्ही त्यासाठी एवढं नाही करू शकत का? एक दिवस तुम्ही एवढं महादेवांचा अशा पद्धतीने अभिषेक नाही करू शकत का? तुम्ही हा अभिषेक करून बघा, इतकं पवित्र वाटतं घरात आपल्या. तुम्ही ही सेवा करणार तर अगदी प्रसन्न वाटणार आहे तुमच्या घरात. म्हणजे तुम्हाला त्या दिवशी एक म्हणजे इतकी म्हणजे जसं आपण मंदिरात जातो बघा बाहेर, तर मंदिरात जेव्हा आपण सेवा करतो तर आपल्याला कसं वाटतं तसं तुम्हाला वाटणार आहे. फक्त ही सेवा महिलांनी पिरियड्समध्ये करायची नाही. जर महिलांचे पिरियड्स त्या दिवशी आले तर मी माझ्या दादांना रिक्वेस्ट करते की माझ्या ताईंना तुम्ही समजून घ्या, तुम्ही तरी ही सेवा त्या दिवशी करा. पण ही सेवा कोणीही चुकू नका. किंवा तुमच्या घरात तुमची सासू असेल, तुमची जाव असेल कोणाला तरी, किंवा तुमची मुलगी मोठी असेल करण्यासारखी तर तिला करायला सांगा. पण ही सेवा मी रिक्वेस्ट करते सगळ्यांनी ही सेवा नक्की करा. याचे इतके दिव्य अनुभव आहे, मी काय सांगू. मी स्वतः याचे अनुभव घेतले, कारण मी जी सेवा सांगते म्हणजे मी जी सेवा करत असते तीच तुम्हाला सांगत असते आणि मला त्याचे अनुभव आलेले आहेत म्हणून मी तुम्हाला सांगते. तर तुम्ही ही सेवा प्रत्येकाने नक्की करा. आणि कोण कोण ही सेवा करणार आहे तर मला त्याचे अनुभव नक्की सांगा. आणि एक गोष्ट राहिली सांगायची की ते जे तुमचं तीर्थ तयार होणार आहे तर ते तीर्थ कुठल्याही झाडाला टाकायचं नाही. ते तीर्थ जे तुमचं तयार होणार आहे अभिषेक करत असताना त्या तुमच्या ताम्हणात पाणी तयार होणार आहे, तर ते पाणी तुम्ही टाकून न देता ते पाणी तुम्ही घरातल्या सगळ्यांनी, जेवढे तुमचे घरातले मेंबर आहेत सगळ्यांना ते तीर्थ थोडं थोडं द्यायचं आहे. बघा तुम्ही म्हणजे आजारपण असो काही असो, म्हणजे इतका फरक पडणार. मुलं चिडचिड करत असतील, तुमच्या नवऱ्याला कसलं व्यसन असेल तर ते व्यसन सुद्धा दूर होणार आहे. दारूचं असो, बाहेरच्या बाईचं असो, काही वाईट गुण त्यांच्यामध्ये असतील तर ते निघून जातील. हे तीर्थ म्हणजे इतकं पवित्र तीर्थ आहे, तर सगळ्यांनी ते तीर्थ प्राशन करा. आणि आता जर तुम्हाला जर शक्य नसेल, म्हणजे आता हे एवढं पठण करायला आम्हाला वेळ नाही, तर मोबाईलवर लावून द्या. पण मी तुम्हाला सांगेल की तुम्ही पठण करा. जेव्हा आपण कोणती गोष्ट पठण करतो ना तर त्याचं म्हणजे एक वेगळंच आपल्याला फळ मिळत असतं, आपल्या तोंडातून ते शब्द बाहेर पडत असतात. आणि महिलांचे पिरियड्स आले म्हणजे कोणीच करण्यासारखं नसेल, तुम्हाला अभिषेक करणं शक्य नसेल तर कमीत कमी या ज्या मी तुम्हाला सेवा सांगितल्या तर मोबाईलवर लावून द्या आणि तुम्ही श्रवण करायचा प्रयत्न. नसेल शक्य तर मोबाईलवर लावून द्या आणि तुम्ही अभिषेक करत राहा. मला कमेंटमध्ये नक्की सांगा कोण कोण ही सेवा करणार आहे. तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव काहीतरी टाईप करा, म्हणजे तुमच्या हातून काहीतरी सेवा होईल. आणि मी जेव्हा तिथे एखादा मंत्र टाईप करेल माझ्या हातून सुद्धा काहीतरी सेवा होणार आहे. तर आपल्याला अशा पद्धतीने महादेवांची सेवा करायची आहे. आणि जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.